नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मी जेव्हा चंदगडमध्ये नोकरीनिमित्त रुजू झालो त्यावेळचे चंदगड व आत्ताच्या चंदगड तालुक्यातील वाढत्या उष्णतेमुळे बराच फरक जाणवत आहे. राज्यात चंदगड तालुक्याची ओळख हिरवागार निसर्ग म्हणून आहे, पण सध्या सुरू असलेल्या बेसुमार वृक्षतोडीमुळे हिरवागार निसर्ग ऱ्हास होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. यासाठी चंदगडच्या जनतेने वेळीच जागे होऊन काळजी घेणे गरजेचे असल्याचे मत चंदगड न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चारूदत्त शिपकुर्ले यांनी केले. श्री शिपकुर्ले यांच्या बदलीनिमित्त आयोजित निरोप समारंभाप्रसंगी ते बोलत होते. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी वकील बार संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर होते. निसर्गसंपन्न वातावरणात न्याय देण्याचे काम करताना मला खूप समाधान वाटले, पण गेल्या वर्षभरात रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या झाडा झाडांची कत्तल पाहून फार वाईट वाटले. तोडलेल्या वृक्षाच्या बदल्यात जास्तीत जास्त पुन्हा झाडे लावण्याची गरज आहे, तर चंदगड तालुक्यातील निसर्गसंपदा टिकून राहील, असे देखील श्री शिपकुर्ले यांनी सांगितले. यावेळी वकील बार संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या हस्ते न्यायाधीश चारुदत्त शिपकुर्ले यांना श्री देव रमणाची प्रतिकृती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी न्यायमूर्ती वामन जाधव देखील उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील वाढते तापमान पाहता तालुक्याच्या दृष्टीने ही बाब चिंताजनक असून यासाठी तरुण वर्गाने पुढे येणे गरजेचे आहे. देशात चाललेला भ्रष्टाचार आणि प्रशासनातील उदासीनता यामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. राजकारणाच्या माध्यमातून कायद्याचे तीन तेरा होताना दिसत असून सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांमध्ये काय खरे आणि काय खोटे याबद्दल संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे भविष्यात तरुणांच्यामध्ये कायद्याची जागृती निर्माण होणे गरजेचे असल्याचे मत अध्यक्षस्थानावर बोलताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी व्यक्त केले. मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या समारंभाला सरकारी वकील ॲडव्होकेट संगीता पाटील यांच्यासह चंदगड तालुका वकील बार संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी समारंभाचे सूत्रसंचालन वकील बार संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट व्ही एन पाटील यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट आनंद कांबळे यांनी मानले.